नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठी अभिनेत्री निशिगंधा वाड यांचा अपघात. ज्येष्ठ अभिनेत्री निशिगंधा वाड सध्या प्रतीक शर्माच्या शोमध्ये काम करत आहेत. सुमन इंदोरी या शोच्या शूटिंग दरम्यान निशिगंधा यांच्या पायाला किरकोळ दुखापत झाली. अभिनेत्रीनं आपल्या तब्येतीसंदर्भात माहिती दिली आहे. निशिगंधा यांनी सांगितलंय की आम्ही मित्तल नमकीनच्या दुकानात एका सीनचं शूटिंग करत होतो आणि त्यानंतर आम्हाला दुकानातून बाहेर पडावं लागलं. बाहेर पडताना माझा उजवा पाय मुरगळला आणि मी पडले. माझ्यासोबत हे कसं घडलं हे मला समजलं नाही. मात्र टीम आणि प्रत्येक क्रू मेंबर मला मदत करण्यासाठी धावले आणि मला हॉस्पिटलमध्ये नेलं, जिथं माझं कुटुंब आधीच माझी वाट पाहत होते. माझी काळजी घेतल्याबद्दल मी निर्माता प्रतीक शर्मा आणि त्यांच्या टीमची आभारी आहे. त्यांनी माझी खूप काळजी घेतली आणि वेळेवर मदत केली.